नमस्कार मंडळी, ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, विस्तव बर्फात ठेवला की बर्फ वितळतो, आग विझत नाही. आणि तो सयाजीराव आग आहे आणि त्यांची ती लेक निखारा आहे, ती आता शांत बसणार नाही. ती या सगळ्या गोष्टीचा बदला घेणार. तिचा झालेला अपमान ती सहन करू शकणार नाही आणि आता ती बदला घेतल्याशिवाय ती गप्प बसणार नाही. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की ऐश्वर्या माचीसचे डबे घेऊन जानकीने जी साडी घेऊन पाठवणी केलेली असते त्याला ती आग लावत असते आणि ती त्याच्यावरती माचीस टाकते. ती पेटल्यानंतर ऐश्वर्या तिथेच बसते आणि म्हणते की आता मी कोणाला सोडणार नाही, माझा झालेला अपमान मी आता सहन करणार नाही, मी आता दाखवते ऐश्वर्या काय आहे ते. मी आता एकेकाला नाही तडपवलं तर माझं नाव दुसरं ठेवते. त्यांना माझ्या फक्त घराच्या सावलीला तर येऊ दे, नाही त्या आगीला आणि निखाऱ्याला शांत केलं ना तर नावाची जानकी रणदिवे नाव लावणार नाही. आता जानकीने हा प्रण घेतलेला आहे की आता ऐश्वर्याला काहीही झालं तरी माझ्या घराकडे वाकड्या नजरेने मी पाहू देणार नाही, अशी शपथ जानकीने घेतलेली आहे. तर जानकी तिच्या कार्यामध्ये यशस्वी होईल की ऐश्वर्या तिच्या कार्यामध्ये यशस्वी होईल? धन्यवाद.